नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत कर्जतमध्ये. कर्जतमध्ये सेकंड होम असावं असं सगळ्यांनाच वाटतं, पण काही काही जणांना काय वाटतं की आपण रेल्वे स्टेशनच्या जवळ असावं, मार्केटच्या जवळ असावं आणि तिथे आपलं सेकंड होम असावं. म्हणजे कसं आपला मार्केटला पण एक्सेस राहील, रेल्वे स्टेशनला पण एक्सेस राहील, वेगवेगळ्या हायवेना पण एक्सेस राहील. पण आज तुमच्यासाठी अशीच एक बंगलो स्कीम घेऊन आलोय जिथे तुम्हाला एन ए प्लॉट तर मिळणारच आहे, पण एन ए प्लॉटवरती तुम्हाला रेडी बंगलो पण बांधून मिळणार आहे. तुम्हाला हवा तसा बंगलो कस्टमाइज एकदम. तर तुम्ही बघू शकता आपल्या मागे आहे ना हा एक फोर बी एच के बंगलो आहे आणि लिटरली आपण ना रेल्वे ट्रॅकच्या शंभर दोनशे मीटरवरती आहोत आणि रेल्वे स्टेशन आहे जे नवीन कर्जत रेल्वे स्टेशन रेडी होत आहे ते ते फक्त आठशे मीटरवरती आहे. म्हणजे तुम्ही रेल्वे स्टेशनला चालत पण जाऊ शकता. या आता आपला फोर बी एच के बंगलो पण बघूया आणि तुम्हाला ही स्कीम पण दाखवतो. याच्यामध्ये जवळजवळ पंधरा प्लॉट अवेलेबल आहेत. टू थाउजंड स्क्वेअर फीटचा अप्रॉक्सिमेट लँड एरिया तुम्हाला मिळणार आहे. एक प्लॉट आहे त्याच्यामध्ये फाय थाउजंड स्क्वेअर फीटचा एरिया पण आहे. म्हणजे तुम्हाला जरा मोठा बंगलो बांधायचा असेल, जरा स्पेशियस अजून जागा हवी असेल तर तो प्लॉट पण अवेलेबल आहे. सो पंधरा प्लॉट अवेलेबल आहेत, पण नुसते प्लॉट नाही मिळणार आहे, विथ बंगलो तुम्हाला मिळणार आहेत बांधून. ओके, तर या आपण आता हा बघूया. हा फोर बी एच के बंगलो आहे आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी जे डेव्हलपर आहेत त्यांनी इथे छानपैकी अशी तुम्हाला पार्किंगची सुविधा दिलेली आहे. तुम्ही मस्तपैकी इकडे तुमची इलेक्ट्रिक कार असेल तर इथे छानपैकी पार्क करू शकता. आतमध्ये एंटर केल्या गेल्या अजून ओपन स्पेस पण आहे बऱ्यापैकी आणि त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी झाडं पण लावली आहेत. आता प्रत्येकाला वाटतं की कर्जतमध्ये येतोय तर स्विमिंग पूल असावा वगैरे, तर स्विमिंग पूलसाठी पण अँपल जागा आहे. एक प्लंज पूल वगैरे पण तुम्ही स्वतः डेव्हलप करू शकता किंवा तुम्ही हा पण बंगलो विकण्यासाठी अवेलेबल आहे. हा बंगलो पण तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही जागा घेऊन तुमच्या पद्धतीने नवीन बंगलो पण बांधू शकता आणि त्याच्यामध्ये स्विमिंग पूल पण इन करू शकता. तर इथे बघा असं मस्तपैकी छान वरांडा दिलेला आहे आणि हा आपला आहे तो मोठा असा हॉल. ओके, सो हा हॉल तुम्ही बघू शकता आणि या हॉलमध्ये जसं तुम्हाला म्हटलं इथे बघा, जसं उजवीकडे तुम्ही बघाल तर इथे ना भरपूर मोठी जागा आहे. तर इथे छानपैकी ना गार्डन डेव्हलप केलेलं आहे, झाडं लावलेली आहे. तर that's up to you. तुम्ही आता इथे एक छानपैकी ना छोटं swimming pool, plunge pool develop करू शकता. ओके, सो ती चॉईस तुमच्याकडे नेहमीच राहील. आता बघा हा इकडे मस्तपैकी ओपन किचन दिलेला आहे आणि इथे मागे बॅकडोर पण आहे. आता बॅकडोअरमध्ये जसं तुम्हाला म्हटलं की ही जी एरिया आहे ना हा ज्ञानदीप सोसायटी म्हणूनच आहे, कर्जतमध्ये खूप फेमस आहे आणि इकडे सगळे बंगलोजच आहेत. ओके, सो बघा इकडे मागे पण भरपूर स्पेस आहे. जसं तुम्हाला म्हटलं की तुम्ही ही वॉल वाढून इथे एक छानपैकी तुमचा स्विमिंग पूल बनवू शकता किंवा हे तुम्ही गार्डन एरिया म्हणून ठेवू शकता. आता या आता तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवतो. आता ग्राउंड फ्लोअरलाच इथे आणि अजून एक बेडरूम दिलेला आहे. ओके, सो हा आपला कॉमन वॉशरूम आहे आणि वॉशरूमचे तुम्ही फिटिंग्स पण बघू शकता, सगळ्या जॅगवारच्या फिटिंग्स आहेत. आणि त्यानंतर तुम्ही एंटर केल्यानंतर हा आपला पहिला मास्टर बेडरूम आहे आणि याच्यामध्ये बघा हा वॉशरूम पण बघा एकदम चांगलं क्वालिटी असं तुम्हाला वॉशरूम दिलेलं आहे. आणि हा हा तुमचा पहिला बेडरूम आहे. मोठमोठ्या फ्रेंच विंडोज आहेत, त्यामुळे तुम्हाला इथे नेहमी आल्यावरती स्पेशियस वाटत राहणार, हवेशीर वाटत राहणार. विंडो ओपन केला तर एकदम भारी वाटणार. आता या आता तुम्हाला वरती घेऊन जातो फर्स्ट फ्लोअरला. सो आता आपण येतो ते फर्स्ट फ्लोअरला. सो फर्स्ट फ्लोअरला आल्याला बघा अजून एक दुसरा मास्टर बेडरूम आहे. तर याच्या पण फिटिंग्स वगैरे सगळं काम झालेलं आहे. आणि हा जो बंगलो आहे हा कलेक्टर अप्रूव्ह तर आहेच, पण हा टाउनशिप अप्रूव्ह पण आहे. ज्यांना पण डिफरन्स कळतो त्यांना कळलं असेल. सो बघा हा एक बेडरूम आहे आणि या बेडरूमला अशी छानपैकी ना अशी बाल्कनी आहे. तो अशी स्पेशियस बाल्कनी. तर बाल्कनी बसून मस्तपैकी आता माझी गाडी तर मी इथेच पार्क केलेली आहे. आणि बघा आता इथून तुम्ही प्लॉटिंग बघू शकता आपला. जसा हा एक प्लॉट आहे तसाच बघा हा समोर अजून एक प्लॉट आहे, त्याच्या बाजूला अजून एक, त्याच्या बाजूला, त्याच्या बाजूला, त्याच्या बाजूला असे सगळे प्लॉट आहेत. तिथे पण एक प्लॉट आहे, हा पण इकडे एक प्लॉट आहे. ओके, हे सगळे प्लॉट आहेत. तर इथे सगळे बंगलेच होणार आहेत. ओके, तर ते एक ॲडव्हान्टेज आहे तुम्हाला. आणि आता तुम्ही बघू शकता आपण येऊया आता सेकंड बेडरूमकडे. सो बघा हा एक ना ओपन स्पेस एरिया आहे, कॉमन एरिया आहे. आणि या कॉमन एरियाला पण बघा केवढी भली मोठी बाल्कनी दिलेली आहे. तुम्ही एक छोटंसं फॅमिली फंक्शन पण इथे करू शकता, मस्तपैकी गप्पा मारत बसू शकता संध्याकाळचा. वरती बघा मस्तपैकी छान शेल्टर पण टाकून दिलेलं आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये पण काही टेन्शन नाही, तुम्ही इथे बसून गप्पा मारू शकता. त्यानंतर तुमचा अजून एक इथे बेडरूम आहे, पण हा मास्टर बेडरूम नाही आहे. बघा हा अजून एक बेडरूम आणि याला पण छान बाल्कनी दिलेली आहे. म्हणजे मेक शुअर केलंय की बाबा तुम्ही मुंबईपासून लांब येताय तर तुम्ही एकदम हवेशीर राहाल. ओके, प्रत्येक तुम्हाला बेडरूमला बाल्कनी ही दिलेली आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय आता आपण येतोय तो आपल्या तिसऱ्या मास्टर बेडरूमला. हा आता कॉमन वॉशरूम आहे, ओपन स्पेससाठी आणि त्या वॉशरूमसाठी पण. आणि हा आता अजून एक तिसरा मास्टर बेडरूम आहे. हा बघा याचे पण फिटिंग बघू शकता आणि याला पण बघा अगेन फ्रेंच विंडोज दिलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीचं बांधकाम आहे, तुम्ही बघू शकता. असा आपला हा फोर बी एच के आहे. ओके, कारण वरती दोन मास्टर आहेत आणि एक नॉर्मल बेडरूम आहे आणि त्याच्यानंतर खाली एक मास्टर बेडरूम आहे. आणि त्याच्याशिवाय ही स्पेस पण आहे तुमच्याकडे, ही पण युटिलाइज तुम्ही करू शकता. मस्तपैकी सोफा सेटिंग टाकू शकता किंवा इथे sofa cum bed up to you. आणि ही बाल्कनी तर आहेच. ओके, सो खूप स्पेशियस आहे. आणि आता आपण वरती जाऊया आणि तुम्हाला टेरेसचा व्ह्यू दाखवतो. असं तुम्ही वरती आलात, एवढं चांगलं कन्स्ट्रक्शन आहे ना. आणि बघा एवढा भला मोठा असा टेरेस आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं तर ट्रेन ट्रॅक तिकडेच आहेत जवळ. ओके, म्हणजे इन फ्युचरमध्ये तुम्ही चालत पण जाऊ शकता. आता आपला हे जे ओल्ड ट्रेन ट्रॅक्स आहेत जिथून एक्सप्रेस जातात, पण जे नवीन रेल्वे स्टेशन होतं आहे आपलं तर ते समोरच आहे तिथे. ओके, म्हणजे वॉकेबल आहे तुम्हाला, जे आपली लोकल चालवणार आहे पनवेलपासून. इथे पण आपले हे दोन दोन गुंठ्याचे प्लॉट आहेत जे पंधरा गुंठ्याचे आहेत आणि तिकडे तो जरा मोठा आहे एक पाच गुंठ्याचा. तर हे सगळे जे सगळे अवेलेबल आहेत आणि सगळे बंगलो बांधूनच मिळणार आहेत तुम्हाला. आणि तुम्ही टेरेस पण बघू शकता, भला मोठं टेरेस आहे. तुम्हाला फंक्शन करायचं आहे तरी बघा. आणि उद्या तुम्ही याच्यावरती पण इन फ्युचरमध्ये शेल्टर टाकून घेऊ शकता. ओके, सो जर तुम्ही छान पत्र्याचं शेल्टर टाकलात अ, म्हणजे हाफ टाका, मी तर म्हणेन तो बॅक साईड आहे तर तिथे तुम्ही शेल्टर टाकला तर तुम्हाला इथे जागा करता येईल. हा जो टेरेस आहे हा तुम्ही असा ओपनच ठेवू शकता, म्हणजे कसं तुम्हाला उघड्या आकाशासमोर सुद्धा मस्तपैकी बसता येईल आणि तुम्हाला इथे मस्तपैकी रिलॅक्स पण करता येईल. So up to you. So भरपूर अँपल जागा आहे तुमच्याकडे. सो कसं वाटलं आपला हा कर्जतमधला फोर बी एच के बंगलो, तो सुद्धा एन ए प्लॉटवरती. जसं तुम्हाला म्हटलं, आता हा four B H K bungalow N A प्लॉटवरती असल्यामुळे कलेक्टर अप्रूव्ड आहे, टाउनशिप अप्रूव्ड आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावरती तुमचं लोन पण होणार आहे. तर तुम्ही लोन पण करू शकता. अं, सगळ्या बँकेचं लोन याच्यावरती होऊन जाईल, कारण एन ए प्लॉट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची प्राईस. ओके, तर याची जी प्राईस आहे ना, तर ती आहे एक करोड वीस लाख. इमॅजिन करा, तुम्हाला टू थाउजंड स्क्वेअर फीटची जागा कर्जत रेल्वे स्टेशनच्या जवळ एवढ्या आठशे मीटरवरती, आणि प्लस तुम्हाला हा four B H K bungalow ready ready मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. तुमचा जो बंगलोचा प्लॅन आहे तो पण टाउनशिप अप्रूव्ड आहे. अ, इकडे यायचं आहे आणि तुम्हाला राहायला सुरुवात करायची आहे. सो जर तुम्ही मुंबईच्या जवळ जर कर्जतमध्ये प्लॅन करताय की तुमचं एक सेकंड होम असावं, तर तुमच्यासाठी एकदम आयडियल आहे. एक करोड वीस लाख, स्लाइटली निगोशिएबल पण आहे. ओके, सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय तर त्याच्यावरती कॉल करा आणि आपल्या या बंगलोबद्दल अजून जाणून घ्या, किंवा आपल्याकडे अजून पंधरा प्लॉट अवेलेबल आहेत, तिकडे पण प्लॉट घेऊन जर तुम्हाला बंगलो बांधायचा असेल तरी सुद्धा तो तुम्हाला करून मिळणार आहे, पण विथ बंगलो मिळणार आहे. ओके, नुसता प्लॉटसाठी कॉल करू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.